उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे. लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलेलं आहे. मात्र आता ही आनंदाची बातमी आहे, उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे.
तर आत्ताच तुम्ही न्यूज पाहिलेली आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे ऑक्टोबरच्या हप्त्याबद्दलची. पहा, लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता आता उद्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. पहा, आज 3 नोव्हेंबर आहे, आज सोमवार आहे. तर आज आपण रात्री हा व्हिडिओ इथं बनवत आहोत. तर पहा, ही न्यूज आपण तुमच्या सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण इथं करत आहोत. पहा, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, ऑक्टोबरचे 1500 रुपये उद्यापासून बँक खात्यात येणार. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची इथं मोठी घोषणा इथं त्यांनी केलेली आहे. त्यांनी इथं ट्विटरच्या माध्यमामधून त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचे जी 1500 रुपये आहेत ते इथं उद्यापासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून इथं पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये इथं पोहोचणार आहेत. त्यांनी जे ट्विट केलेले आहे ते आपण इथे त्यांनी जे एक्सच्या माध्यमामधून त्यांनी जे ट्विट केलेलं आहे ते आपण इथं पाहू. तर पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. पहा, उद्यापासून सुरुवात होत आहे, त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, त्यांनी हे ट्विट आत्ता केलेलं आहे, 3 नोव्हेंबर रोजी त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. म्हणजेच उद्यापासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे जे 1500 रुपये आहेत, हा जो निधी आहे तो इथं वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. पहा, लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. पहा, म्हणजेच आधार कार्डला जो तुमचा अकाउंट नंबर, जो तुमचा लिंक असणार आहे त्या खात्यामध्ये हे पैसे इथं जमा केले जाणार आहेत. हा सन्मान निधी इथं वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहा, आपण आपल्या सर्वांना माहीत असेलच, लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती eKYC करण्यासाठी तुम्हाला एक लिंक तिथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर सर्व पात्र लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या अगोदर तुमची जी eKYCची जी प्रक्रिया आहे ती इथं पूर्ण करून घ्यायची आहे, अशी नम्र विनंतीसुद्धा आपल्या महिला व बालविकास विभागाने इथं तुम्हाला केलेली आहे. पहा, जर तुम्ही तुमची eKYC इथं पूर्ण करणार नाहीत तर तुमचा जो लाभ आहे तो इथं बंद केला जाणार आहे, तो इथं अखंडितपणे सुरू राहणार नाही. आणि ज्यांची eKYC पूर्ण असणार आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, हा जो 1500 रुपयाचा लाभ आहे तो इथं अखंडितपणे मिळतच राहणार आहे. तर पहा, त्यासाठी तुम्हाला येत्या 18 तारखेपर्यंत तुमची जी eKYC आहे ती इथं पूर्ण करून घ्यायची आहे. आपण पाहू शकता, महाराष्ट्र सरकारची जी महिला व बालकल्याण विभाग आहे तर त्या विभागाकडून जी आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे, तर ह्या योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनही जमा झालेला नव्हता. पहा, आज नोव्हेंबर महिन्याची 3 तारीख येऊन पडलेली आहे, परंतु ऑक्टोबर महिन्याचेच 1500 रुपये अजूनही इथं जमा झालेले नाहीत. सर्व पात्र लाडक्या बहिणी ऑक्टोबर महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणजे तुम्ही सुद्धा ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत असाल तर कमेंटमध्ये हो सर म्हणून नक्कीच इथं पाठवायचं आहे. पहा, ऑक्टोबर महिन्याचे जी 1500 रुपये आहेत ते नक्की कधी मिळणार याकडे सर्व पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं होतं. त्यांना या निमित्तानं दिलासा मिळालेला आहे, कारण आता येत्या 4 तारखेपासून म्हणजेच उद्यापासून आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा जो लाभ आहे तो इथं वितरित करण्यात येणार आहे. पहा, याचवेळी पात्र महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी KYC आहे ती सुद्धा इथं पूर्ण करून घेण्याचं आवाहन आपल्या महिला व बालविकास विभागातील मंत्री आदिती तटकरे यांनी इथं केलेलं आहे. पहा, म्हणजेच उद्यापासून जरी लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं वाटप सुरू झाला तरी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजेच 4, 5 आणि 6 अशा ह्या 3 दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपलं सरकार ते त्यांच्या खात्यामध्ये वितरित करणार आहे. पहा, आदिती तटकरेकडून ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवरती पोस्ट केलेली आहे. आपण ती पोस्ट आत्ताच पाहिलेली आहे. पहा, 3 तारखेला म्हणजेच आज त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. त्यात त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती घडवून आणत आहे असं देखील त्यांनी इथं पहिल्याच लाईनमध्ये म्हटलेलं आहे. ते सुद्धा आपण इथं पाहिलेलं आहे.
तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो उद्यापासून वितरित होणार आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पात्र लाडक्या बहिणींच्या आधार कार्डला जो अकाउंट नंबर लिंक असेल त्याच्यामध्ये हा 1500 रुपयाचा जो सन्मान निधी आहे तो इथं वितरित केला जाणार आहे. ही सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची, ऑक्टोबर महिन्याच्या 1500 रुपयाची आतुरतेने वाट पाहत असाल तर तुम्हाला उद्यापासूनच लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे 1500 रुपयाचा तो इथं वाटप केला जाणार आहे. तसेच पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी eKYC करणंसुद्धा इथं आता आवश्यक केलेलं आहे. त्यांनी इथं eKYC करून घेणं त्यांना इथं बंधनकारक केलेलं आहे. पहा, आपल्या राज्य सरकारचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो पात्र लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला ही eKYC प्रक्रिया इथं राबवली जात आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांनी eKYC केल्यानंतरनं त्यातून ज्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या महिला आहेत त्या तिथं वगळल्या जाणार आहेत, त्यांचा लाभ इथं बंद केला जाणार आहे. आणि ज्या खरोखर लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला आहेत, ज्यांना खरोखर लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांची गरज हवी आहे, तर त्यांच्यासाठी ही योजना आपल्या सरकारनं आणलेली आहे आणि त्यांना या योजनेचा जो लाभ आहे तो इथं अखंडितपणे असाच मिळत राहणार आहे. फक्त त्यांनाच आता लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये दिले जाणार आहेत आणि ज्या चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये घेत आहेत त्यांना मात्र लाडकी बहीण योजनेमधून इथं अपात्र ठरवण्यात येणार आहे. पहा, eKYC करत असताना महिलांना त्यांचा आधार क्रमांक आणि वडिलांचा किंवा त्यांच्या पतीचा आधार क्रमांक द्यावा लागणार आहे, तेव्हाच त्यांची eKYC प्रक्रिया इथं पूर्ण होणार आहे. पहा, जर तुम्ही जर अनमॅरिड असाल, तुमचं जर लग्न झालेलं नसेल तर तुम्हाला तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक द्यायचा आहे आणि जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्हाला तुमच्या पतीचा आधार क्रमांक देऊन तुमची eKYCची जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला इथं पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, तुम्हाला eKYC पूर्ण करण्यासाठी 18 नोव्हेंबरपर्यंतचा वेळ इथं आपल्या सरकारतर्फे देण्यात आलेला आहे. 18 नोव्हेंबरच्या अगोदरच तुम्हाला या लाडकी बहीण योजनेची जी eKYC प्रक्रिया आहे ती तुम्हाला इथं पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै 2024 पासून झालेली आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जुलैचा आणि ऑगस्ट महिन्याचा असे दोन्ही महिन्याचे मिळून एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरितसुद्धा करण्यात आलेले होते. तेव्हापासून लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना 1500 रुपये लाभ हा प्रत्येक महिन्याला दिला जात आहे. लाभामध्ये थोडासा वेळ, थोडासा कालावधी जास्त लागत आहे, परंतु हा लाभ सर्व पात्र लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवला जात आहे. पहा, शेतकरी महिला असतील तर त्यांना नमो शेतकरी महासन्मान आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ इथं मिळत आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे त्यांना फक्त 500 रुपयेच त्यांना इथं वाटप केले जात आहेत. पहा, ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना तुम्हाला माहीत असेलच, नमो शेतकरी महासन्मान निधी आणि PM किसान महासन्मान निधी असे ह्या प्रत्येक योजनेचे त्यांना इथं 1000 रुपये मिळत आहेत. तर त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये दिले जात आहेत. तर पहा, ही दोन्ही रक्कम तुम्ही बेरीज करून बघितल्यावर ही टोटल रक्कम इथं 1500 रुपयेच होत आहे. पहा, म्हणजेच त्यांच्यापर्यंत सुद्धा 1500 रुपये इतकी रक्कम इथं पोहोचवली जात आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की सर मी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. आणि जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर मी PM किसान योजनेचा लाभ घेत आहे. आणि तुम्ही जर कोणत्याच योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ सर तुम्ही स्पष्टपणे सांगायचं आहे की सर मी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे आणि लाडकी बहीण योजनेचा मी लाभ घेत आहे. पहा, लाडक्या बहिणींना जर त्यांनी या दोन योजनेचा लाभ घेत नसतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे नक्कीच 1500 रुपये त्यांच्या खात्यावरती त्यांना मिळून जात आहेत. तर पहा, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ तुम्ही इथं शेअर करायचा आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.